नमस्कार सर, आपलं नाव आणि संपूर्ण परिचय द्या.
माझे नाव सागर महाळाप्पा मोठे, राहणार मोठेवाडी,
तालुका
तालुका जत, जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली. तर आपली आता हे द्राक्षाची बाग किती वर्षाची आहे सर?
हे दुसऱ्या वर्षाचे.
2 वर्षाची बाग आहे.
हां.
आणि व्हरायटी कोणती आहे?
व्हरायटी माणिक चमन.
माणिक चमन.
हां.
बरं, आणि किती क्षेत्र आहे हे?
माणिक चमन आणि थॉम्सन दोन्ही मिक्स आहे.
थॉम्सन दोन्ही. हां, दोन्ही मिक्स आहे.
दोन्ही मिक्स आहे. बरं, आणि किती क्षेत्र आहे आपलं हे आता?
1 एकर आहे.
1 एकर आहे.
हां.
शकतो की जबरदस्त सेटिंग झालेली आहे याची. हा, तर याला आपण काय वापरलंय?
त्याला soil charger, myco charger, RMPH.
RMPH म्हणजे SCT वैदिकचा वापर केलेला आहे ते.
हां. हां, SCT वैदिकचा वापर केला.
ठीक आहे. किती बेसल डोस दिले तुम्ही?
एकच दिला.
एकच बेसल डोस दिलाय.
हां.
कधी दिलाय तो?
तो सेटिंग झाल्यानंतर दिला. पण हां, 50 ते 60 दिवसानंतर.
सेटिंग झाल्यानंतर दिलेला आहे, 50 ते 60 दिवसांनी. बरं, आणि सॉईल चार्जर किती गेला याला?
सॉईल चार्जर 20 लिटर गेले की.
20 लिटर सॉईल चार्जर.
हां.
आणि size charger?
Size charger 4 litre.
Size charger 4 litre गेले. बरं, ठीक आहे. शकतो आता हे एक झाडावरती किती सेटिंग आहे आपली? जर आपण बघितलं तर कमीत कमी एका झाडावरती 100च्या आसपास सेटिंग दिसते, बरोबर आहे?
हां. हो.
तर एवढी सेटिंग होते का सर पहिले?
पहिले नव्हते, एवढी नव्हती, म्हणजे जास्त होती, पण असं माल घट राहत नव्हता ना, गर फुल गर नव्हता येत, पिचकेपणा जास्त होत होता.
जर एवढे माल आले, घड जर एवढे आले तर ती शेवट पण तेवढे टिकत नव्हते.
टिकत नव्हते.
बरं, काय व्हायचं?
पिचकेपणा जास्त व्हायचा, मम्मीफिकेशन व्हायचे.
मम्मी व्हायचं. म्हणजे हा जो घड आहे आता समजा हा एवढा मोठा घड आहे का नाही, त्यातले खालचे मणी कसे असायचे हो?
हां. हां. सगळे असं पाण्यासारखे असायचे.
आता एखादा मणी काढून बघा बरं, दाखवा बरं ते मणी
पूर्ण घट आहे आता.
बघा बरं.
आता सोलता येतो चांगला.
हो.
असं कधी साल निघत होती का अगोदर?
नाही नाही, साल निघत नव्हते.
नाही,
हे असं साल निघाल तर असं आतमध्ये गर नव्हता.
गर नसायचं. काय असायचं आत?
हां, गर नसायचं, पाणीच असायचं.
पाणी असायचं. बर,
हां.
आणि एवढा कलर वगैरे यायचा का सर?
कलर नाही, हिरवच राहायचं.
हिरवाच राहायचं, म्हणजे त्याचा तुम्हाला काही बेनिफिटच होत नव्हता.
हां. हां हां.
आणि शुगर
शुगर पण कमीच यायची.
पण कमी यायची.
हां.
तर आता आपण बघितलं जत तालुक्यात खूप मोठ्या प्रमाणात वाळवंट आहे, बरोबर?
हां.
तर त्या भागात पण आपण एवढी सुंदर अशी द्राक्ष बाग पिकवली, बरोबर आहे ना?
हो.
हा, तर आता तुमचा 2 वर्षाचा बाग आहे हा, 2 वर्षाचा आहे, बरोबर?
हां, 2 वर्षात. हां.
तर पहिल्या वर्षी किती माल निघाला होता याच्यात?
पहिल्या वर्षी 2.5 टन बेदाण झालेलं.
2.5 टन. आता हे बेदाण्यासाठी केलंय तुम्ही, 2.5 टन निघालंय.
हां. होय, बेदाण्यासाठी केलं आहे. हां.
आणि सेटिंग किती होती तेव्हा?
तेव्हा सेटिंग 70-80 घड होते झाडावर.
बर, तर ह्या वर्षी किती अपेक्षा आहे तुम्हाला, किती माल बसेल असं?
एका झाडाला 25 ते 30 किलो बसेल असा अंदाज आहे.
25 ते 30.
हां.
आणि किती झाड आहे म्हटले तुमचे सगळे?
1000 झाड आहे.
1000.
हां.
तरी सरासरी जर बघितलं आपण तर यावेळेस तुमचं 4 टनाच्या आसपास बेदाणे निघतील, 4 ते 5 टन,
होय. 4, हां, 5 टनाच्या आसपास निघते.
बरोबर?
होय.
म्हणजे उत्पन्न जे आहे तुमचं डबल झालंय.
होय.
आणि खर्च किती केलाय तुम्ही याच्यावरती?
खर्च रासायनिकपेक्षा कमीच केला आहे.
तरी सरासरी किती रासायनिक वखती करायची आणि आता किती केलेलं
रासायनिकला खतांचे 3 डोस देत होतो.
आहे?
आज ह्यावेळी एकच भरला आहे ऑर्गॅनिकचा.
एकच दिलाय.
हा, एकच दिला आहे.
बर, म्हणजे खर्चात पण तुम्हाला तफावत जाणवते आणि जे उत्पन्न भेटणार आहे हे पण जास्त भेटणार आहे.
होय. जास्त भेटणार आहे. चला.
मध्ये
वेगळं पण म्हणजे पानांची काळोखी आहे, गर फुल भरले ह्या वर्षी, कलर फुल आलंय.
जे जर आपण पानं जरी बघितली तर पानं अजून पूर्णपणे हिरवेगार आहे, म्हणजे कॅनोपी टिकून आहे,
हां. होय, टिकून आहे. हे आता ह्या वेळेस माल काढायला आलाय तरी सुद्धा पानांची काळोखी भरपूर आहे.
एकदम टिकून आहे, बरोबर.
हां.
आणि दरवर्षी राहते का अशी
नाही नाही, पाने पिवळे पडतात.
पानं पिवळे पडत्या, त्याच्यामुळं तुम्हाला सनबर्निंगचा प्रमाण दिसत असेल, क्रॅकिंग, बरोबर आहे.
हां. होय, सनबर्निंग, क्रॅकिंग.
यावर्षी वाटतंय तसं काही क्रॅकिंगचं, सनबर्निंग
काय नाही, ह्या वर्षी एकही मनीला स्पॉट नाही.
स्पॉट पण नाही, म्हणजे पूर्णपणे एक नंबर प्लॉट झाली तुमची.
हां. एक नंबर प्लॉट झाला.
आता जे बाकीचे द्राक्ष शेतकरी जे जतमध्ये जे शेती करतात, ज्यांचा द्राक्ष बाग आहे, आज शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हां. शेतकऱ्यांना म्हणजे ऑर्गॅनिक शेती करावी म्हणून.
वैदिक शेती केली पाहिजे, बरोबर आहे.
हां. वैदिक.
आज ते केमिकल वरती द्राक्ष पिकवताय, बरोबर, पण ते पूर्णपणे बेचव आहे, बरोबर आहे ना?
हां. हां, बेचव, त्याला चव नाही.
चव नाही, क्वालिटी नाही.
हां, क्वालिटी नाही.
जर आपण क्वालिटी पिकवलं तर आपल्याला उत्पन्न जे आहे ते पण क्वालिटी मिळणार आहे, बरोबर आहे ना?
होय.
आणि तुमचे जर आता बघितले आपण हे गड जर बघितले, हा याचा वरचा मणी आणि खालचा मणी हा व्हेरिएशन नाही, एकदम प्रॉपर सेम साईज आहे, बरोबर ना?
एकसारखाच आहे. हां, सेम साईज आहे.
असे असते का केमिकल मध्ये सर?
नाही नाही, अशी नसते.
नसते. आणि घडाची लांबी जरी बघितली ती पण एकदम प्रॉपर आहे.
वर. हां, घरांची लांबी पण प्रॉपर आहे.
तुमचा या अगोदरचा अनुभव कसा आहे? तुम्ही द्राक्ष शेती किती वर्ष करता सर?
तरी 2च वर्ष झालं.
करताय का नाही?
हां.
आपल्या भागात द्राक्ष शेती ह्या वार्डाची किती एकर आहे हो? किती क्षेत्र असेल आपल्याकडे?
आपल्याकडे भरपूर आहे असं.
आहे का नाही? घरटी द्राक्ष शेती आहे.
हां.
सगळ्यांची परिस्थिती अशी आहे का हो?
नाही नाही, ऑर्गॅनिक वैदिक कोण केले नाही त्यांचं जरा.
त्यांचंच ठिकून आहे, आहे का नाही?
हां, टिकून आहे.
आता ही जर आपण जमीन बघायला गेलो सर, खाली जमीन बघतो बघा, पूर्ण खडकाळ जमीन आहे आपल्याकडे सर.
आणि हां, एकदम खडकाळ जमीन आहे.
आता ह्या भागात आपण येताना बघितलो आहे का नाही सर, किती तुम्हाला इथलं डोंगराळ भाग बघून काय वाटलं तुम्हाला?
नाही, पूर्णपणे खडकाळ जमीन आहे आणि
पूर्ण खडकाळ भाग आहे.
हां, पूर्ण दुष्काळ पडले, चमत्कार आहे का नाही?
पूर्ण दुष्काळ आहे, म्हणजे चमत्कारच म्हणू शकतो आपण याला. हो.
असा चमत्कार जर कमी पाण्यात आणि कमी खर्चात जर व्हायला लागला सर, तर काय वाटतंय तुम्हाला शेतकऱ्यांचे दिवस कसे येतील हो?
हां. शेतकऱ्यांचा दिवस चांगलाच येणार नाही.
हां
कमी खर्च, पाणी कमी लागतंय, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना पण चांगले दिवस येतात.
हां. आता
सगळ्या भागात.
आपल्याला विहिरीचं पाणी आहे का बोरचं पाणी?
बोरचं पाणी.
बोरचं पाणी आहे का नाही?
हां.
बोरच्या पाण्यानं आपण एवढे सर द्राक्ष शेती पिकवतो.
हां.
किती पाणी चालतं हो बोरला?
बोरला 2 ते 2.5 इंच.
किती कंटिन्यू चालतं?
आता कमी, पूर्ण बंदच झाले.
किती आहे पाणी आता?
आता काय नाही, एक दुसरी बोर मारले त्याला थोडंसं आहे.
किती तरी थोडंसं म्हणजे किती तास चालतंय पाणी?
विहिरीची मोटर 1-1.5 तास चालते.
म्हणजे जे काय बोरचं पाणी येते ते आपण विहिरीत साठवतो आणि विहिरीचे किती 1.5 तास फक्त पाणी, त्यात 7 एकर आपण जमीन पिकवतो.
हां. 1.5 तास फक्त. आता 7 एकर नाही, फक्त 1 एकर द्राक्ष तेवढं पिकवते.
द्राक्षबाग तेवढी त्याच्यावर आहे.
हां.
म्हणजे किती तासावर? तास 1.5 तासावर.
1.5 तासावर.
ज्या शेतकऱ्यांना सर दिवसभर पाणी असते, बारमाही पाणी असते, त्या शेतकऱ्यांना सुद्धा अशी द्राक्ष शेती जमत नाही, आहे का नाही?
हां. जमत नाही. होय.
त्यापेक्षा पण चांगली उत्कृष्ट द्राक्ष शेती ती पिकवली.
हां.
काय रहस्य वाटते तुम्हाला?
हां, एक चमत्कारच आहे.
आता हे जर काळोखी बघितली सर, कमी पाण्यात टेम्परेचर किती वाज म्हणा ना, किती तारीख आहे आज?
आज 24 तारीख
24 फेब्रुवारी.
हां.
फेब्रुवारी.
आता आपण येताना घामाघूम झालो होतो, आहे का नाही?
मग म्हणजे आता जवळजवळ नाही म्हटलं तर आता 36च्या आसपास टेम्परेचर असणार.
टेम्परेचर आहे. ह्या टेम्परेचरला एवढी जर ह्याची क्वालिटी असेल तर काय हो, काय वाटते तुम्हाला? बेदाना सुद्धा कसा होईल ह्याचा
बेदाना एकदम क्वालिटी होणार ना एकदम.
क्वालिटी? दरवर्षी बेदाना किती किलो द्राक्षाला 1 किलो बेदाना पडायचा?
5 किलोला 1 किलो.
किती?
5 किलोला 1 किलो.
SCT वैदिकवर जर वापरलेलं जर तुम्ही व्हिडिओ बघितले सर, तर 3 किलोला 1 किलो पडतो.
हां.
किती?
3
3 किलोला 1 किलो.
लई झालं तर 3.5 किलो, लईच लई गेलं तर 3.5
किलोला 1 किलो.
यांच्या ह्यावेळेस जर एवढं येणार नाही, पुढच्या वर्षी येईल त्यांचं, कारण की ह्यावेळेस अर्ध्याला वापरले नाही, पहिल्यापासून
किलो.
हां,
वापरले ना.
निम्म्यातनं वापरले तरी सुद्धा
हां, निम्म्यात वापरले.
निम्म्याला वापरलं.
जर घर बघायला गेलो सर, खालचा जरी म्हणे कुठला एक तर म्हणे सर यातला पिचका आहे का हो?
तरी पण फुल भरलं. नाही नाही.
मम्मीफिकेशन एक म्हणे म्हणतो मी, आपण चांगलं झाड बघून उभारलो असं नाही.
एक एक नाही.
इथं बघा सगळीकडे थप्पी लावल्यागत माल आहे आणि एवढा लोड माल असला की 100% मम्मीफिकेशन होतेच होते, होते का नाही?
होत नाही. हां.
हो हो ना,
तुम्ही किती प्लॉट बघितले हो आतापर्यंत द्राक्षाची,
खूप प्लॉट बघितले पण असं प्लॉट कुठंही नाही.
आहे का नाही? नाही, मग ह्यांचं कसं काय जुळून आलं?
नाही. SCT वैदिकचं जे पूर्ण डोस वगैरे आहे ते, हो,
RNPHचा बेसोलो दिला.
हो.
म्हणजे बरेच शेतकरी काय म्हणतात सर, वैदिक शेती ही महागडी शेती आहे.
महागडी शेती.
तुम्हाला काय वाटतंय?
महागडी असून पण काय होतं, तेवढं महाग वाटत नाही, तरी पण काय शाश्वत आहे.
हां,
आपलं उत्पन्न पूर्ण शेवटपर्यंत आपल्या हातात मिळू शकते.
उत्पन्न.
गॅरंटेड इन्कम आहे, आहे का नाही?
हो, गॅरंटेड इन्कम.
होय.
म्हणजे काही जरी नैसर्गिक आपत्ती कुठली जरी आली,
हां.
हो,
म्हणजे अति ऊन, अति पाऊस, अति थंडी पण जरी काय जरी झालं,
काय जर झालं तर हाय असं टिकवून क्षमता जास्त.
तर हमखास मिळणारच.
वर्षात ऋतू किती?
तीन.
3. उन्हाळा,
शाळा
पावसाळा, हिवाळा.
हिवाळा. ह्या वर्षी थंडी किती होती हो? अजून थंडी आहे.
होय.
आहे.
दिवसात 3 ऋतू झालेत.
होय.
पहाटे थंडी वाजते
हां, दुपारी ऊन
होय.
आणि दुपारी असं टेम्परेचर फुल्ल आणि पहाटे दैवार पण पडते,
लागते. फुल. होय.
होय.
धुकं पडते, आता पत्र्यावरून पाणी पडते,
होय.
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 एवढं दैवार. म्हणजे दिवसात 3 ऋतू झाले.
हां.
होय.
मग निसर्ग बदलला का नाही?
होय.
होय.
पीक कसं व्हायला पाहिजे हो? कमजोर व्हायला पाहिजे.
हां.
कमजोर व्हायला.
पीक पानं अशी पूर्ण पिवळी पडायला पाहिजेत.
होय.
होय.
शेवटच्या टप्प्यात द्राक्ष बागायची पानं कशी असते तो सर?
पूर्ण पिवळी लालसर झाले असेल.
पूर्ण पिवळे पडलेले असतात आणि लालसर झालेले असते.
झालेलं असतं का नाही?
हां.
आता ह्यात एक तर पान मला लाल आणि पिवळं दाखवा बरं.
नाही नाही, सगळे हिरवेच आहे.
हिरवे. आता हे बघा, हे शेंडाचंच पान आहे का नाही?
हां, पूर्ण संध्यापर्यंत का नाही नाही नाही.
कसं हिरवं गार पान आहे. असं अगोदर पान असायचं का? आणि एवढं मोठं असायचं का? एकच बेसोड दिला जातं एवढा चमत्कार.
होय.
जर तुम्ही 100% SCT वैदिकची टेक्नॉलॉजी शेती वापरली तर काय होईल हो? ह्याच्यापेक्षा वेगळं पण काय तरी जा.
होय, भरपूर वेगळं पण जाणवलं.
हे 2 प्रोडक्ट सोडले
मुळ्यांची संख्या भरपूर वाढलेली होती आणि खताचे सिलेक्शन बरोबर होत होते.
आणि
परत काळोखी वाढली, डेफिशियन्सी असेल ती भरून निघाली.
वर काय बदल जाणवेल तुम्हाला? वर वाढले. बरं, म्हणजे सॉईल चार्जरमध्ये डिफिशियन्सी सुद्धा भरून निघती.
होय.
म्हणजे जे काय होतं तुमच्या जमिनीत त्यानं काय केलं, अपटेक चालू केलं.
अपटेक चालू केलं.
आणि त्यानंतर तुम्ही किती दिवसानंतर बेसोल डोस घातला? लगेच बेसोल डोस
एक 10-12 दिवसानंतर.
10-12 दिवसांनी.
लगेच. म्हणजे
हां.
हो.
त्यांना तुम्ही 2च प्रोडक्ट दिले आहे का नाही?
होय.
म्हणजे टेक्नॉलॉजीचा परीक्षा तुम्ही घेतली म्हणा सुरुवातीला,
होय.
होय.
खरोखर रिझल्ट आहे का नाही,
हां, खरोखर.
होय.
मगच तुम्ही सगळी टेक्नॉलॉजी वापरायला चालू केली.
हां.
होय.
तर त्यानंतर तुम्ही फवारणी वगैरे काय वापरले का आपल्या?
फवारणीला साईज वापरले की instant.
Size, Fruit, instant.
Instant वगैरे सगळं वापरलं.
होय, सगळं
होय. एनर्जी booster.
आता instant Energy booster पण दिली.
हां.
होय.
आता ह्याच्यावर जर लस्टर बघायला गेलो सर, लस्टर किती आहे ह्याच्यावर?
क्लस्टर खूप छान आहे.
असं लस्टर येते का हो? ह्याच्या अगोदर येत होतं का असं लस्टर?
नाही नाही नाही, असं लस्टर येत नव्हतं. पूर्ण असं मनी पाण्यासारखंच दिसत. हां, पिचका.
पिचका असायचे म्हणे सगळे. बरं, तर आपल्या भागातील जे काय द्राक्ष शेतकरी आहेत सर, ज्यांना पाणी एकदमच कमी आहे, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हां. त्यांना ऑर्गॅनिक शेती केली तर म्हणजे पाण्याची, हां, वैदिक शेती.
वैदिक शेती. बर.
वैदिक शेती केली तर पाणी कमी लागेल आणि ऑर्गॅनिक रासायनिक जर सोडले तर इफेक्ट होते. पाणी कमी पडलं तर हां, साईड इफेक्ट होते.
साईड इफेक्ट होते. बर
पाणी कमी पडले तर झाडात अशक्तपणा पूर्ण येऊ शकतोय.
बर. बरेच शेतकरी म्हणतात सर की रासायनिक शिवाय शेती होऊ शकत नाही, त्यांना संदेश काय द्याल तुम्ही?
आणि
आता बरेच शेतकरी आहेत की नाही आपल्याकडं, बऱ्यापैकी शेतकरी काय करतात, रासायनिक शिवाय शेतीच होऊ शकत नाही म्हणतात, त्यांना संदेश काय द्याल तुम्ही?
हां, आहेत की. हां. त्यांना संदेश आता आपण वापरून त्यांना परत
थोड्याच काय त्यांनी पण वापरलं पाहिजे.
हां, हां.
तुम्ही कसा रिझल्ट घेतला? एक दोनच प्रोडक्ट वापरले, आपले मस्त प्रोडक्ट 21 प्रोडक्ट आहेत, सगळे आणले का आपण?
हो. नाही नाही, अजून सगळे दोनच आणले.
सुरुवातीला किती आणले? 2. नंतर किती आणले बेसोल डोसमध्ये? 6.
6,
6 आणि 2 किती प्रोडक्ट वापरले? 8.
8,
8 8.
आणि नंतर फवारण्यासाठी 3.
3.
होय.
किती प्रोडक्ट वापरले? म्हणजे 50% टेक्नॉलॉजी वापरली,
हां.
होय.
म्हणजे 10 ते 12 प्रोडक्ट वापरले आहे ना सर, तर एवढे रिझल्ट आले.
होय. होय. 10 ते 12.
हां.
हो.
तर 100% वापरले तर काय होईल?
एकदम चमत्कार.
ह्याच्यापेक्षा वेगळं चित्र अगदी
होय.
वेगळं होय.
वेगळंच असेल.
एक.
तर तुम्हाला मार्गदर्शन सर नमस्ते, तुमचं नाव आणि
त्यांनी केलं.
नमस्कार सर, माझं नाव तानाजी होटकर, श्री स्वामी समर्थ ऑर्गॅनिक म्हणून संकला शॉप आहे.
पत्ता सांगा सर.
माझं मोबाईल नंबर 9730617694.
ओके, ठीक आहे. Okay, thank you, best of luck sir.
Thank you.